जय शिवराय. मी पांडुरंग कदम. डंके की चोट पे म्हणणाऱ्या एका भिकारचोद भंगार अवलादीबद्दल बोलत आहोत आपण. एक नंबरची चुती अवलाद, आणि ती अवलाद म्हणजे सांगायची गरज नाही, ते म्हणजे सध्या. सध्या माहिती आहे ना तुम्हाला, बांग तिरप एल्डिंगचा चष्मा घालणारी अवलाद, त्या अवलादीबद्दल या ठिकाणी आज आपण बोलत आहोत. त्या त्या मूर्ख माणसाला या ठिकाणी कोणी सांगितलं होतं की तुला म्हणजे मराठा समाजाला आणि मनोज Jarange पाटील यांना फक्त विरोध आणि विरोध करण्याचे काम ती हरामखोर अवलाद या ठिकाणी करते. आणि आपल्याला माहिती आहे ती त्या हरामखोर अवलादीच्या मागं या ठिकाणी कोण आहेत, कारण की ती हरामखोर अवलाद कोणाला I love you म्हणती हे सगळ्या महाराष्ट्रातल्या लहान लहान लेकरांना सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. ती ज्याला I love you म्हणते त्याच्यामुळे या ठिकाणी त्याची वटवट आहे, त्याला पोलीस प्रोटेक्शन आहे. परंतु ते ज्याला I love you म्हणतायत त्याला बी माझी या ठिकाणी विनंती आहे, दादा तू असं या ठिकाणी कोणालाही आमच्यावरती सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नकोस. आणि त्या सध्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, तू मराठ्याच्या नादी लागू नकोस. एकदा तो त्या ठिकाणी मराठ्याच्या नादी लागला तर या ठिकाणी काय हाल झाले या ठिकाणी तू पाहिलेलेच. पण तुला खास करून मराठ्याच्या विरोधात भुकल्याशिवाय या ठिकाणी तुला दम निघत नाही, तू कुत्रचेच बोलून चालून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तू काय म्हणालास, या ठिकाणी जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असणाऱ्या स्टेजवर या ठिकाणी शिव्या दिल्या, तर या ठिकाणी ती परिस्थिती काय होती, माणसाच्या आमच्या दादांच्या अंतःकरणात काय होतं या ठिकाणी तू तू त्या भावनाच समजू शकत नाहीस. लक्षात आलं का? त्यांचा जो राग होता तो राग म्हणजे या ठिकाणी मराठा गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये असणारी ती भावना होती. तो आमचा प्रश्न आहे, तू आम्हाला या ठिकाणी ती शिकवण शिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नकोस. तू ही काय अवकात आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेस, कारण की तू कोणीतरी तुकडा टाकल्यानंतर भुकणारं कुत्रं आहेस. आलं का लक्षामध्ये? ती तुझी अवकात आहे. आणि तुला या ठिकाणी फक्त मानव म्हणजे आमच्या मराठा समाजाच्या विरोधात आणि दादांच्या विरोधात या ठिकाणी बोललं म्हणजे या ठिकाणी तुला त्याच्याशिवाय या ठिकाणी तुझं पोट भरत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ती जी तुझी डुलणारी आहे ती जरा जरा कमी कर. काय त्याला आता त्याच्याबद्दल या ठिकाणी बोलायचंच नाही आम्हाला, कारण की आम्ही स्त्रियांचा या ठिकाणी आदर करतो, परंतु या ठिकाणी तुझं जे बोलणं येतं ना त्याच्यामुळे असं तळपायाची आग मस्तकाला जाते. परंतु आम्ही सध्या मराठी शांत आहोत. वेळ आल्यानंतर तुला या ठिकाणी त्याचं उत्तर योग्य त्या भाषेमध्ये या ठिकाणी दिलं जाईल. आणि तू स्वतः तूच कोर्टामध्ये जातो, त्याच्याबद्दल या ठिकाणी गोष्टी करतो. आता जे न्यायालयाने या ठिकाणी आम्हाला जे गाईडलाईन दिलेले आहे त्या निश्चितच या ठिकाणी आम्ही फॉलो करू ना. आणि आम्हाला काय करायचं कशा आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, त्या बंदबद्दल या ठिकाणी बोलत होतास तू. बंद आम्हाला कळतंय ना, ज्यावेळेस बंद असतो आणि विद्यार्थ्याच्या परीक्षा असतात तर आम्ही मराठे आहेत, त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जर रस्ता रोको जरी सुरू असेल आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षा असतील तर आम्ही स्वतः आमच्या गाड्यांमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षा केंद्रावरती नेऊन सोडणारे या ठिकाणी मराठे आहोत.
लक्षात येतंय का? आम्ही या ठिकाणी आम्हाला विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं महत्त्व कळतंय, त्यांच्या अभ्यासाचं महत्त्व कळतंय, परंतु हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सगळीकडे बंद होतो. तुला एका दिवसाचा विद्यार्थ्याच्या नुकसान म्हणजे विद्यार्थ्यांचा जो लॉस होतोय तुला एका दिवसाच्याच लॉसबद्दल दिसतंय. अन्य कारणाच्या वेळेस या ठिकाणी शाळा महाविद्यालय बंद असतात त्यावेळेस तुला या ठिकाणी दिसत नाही. तुला गोरगरिबाच्या लोकांची या ठिकाणी पोटं दिसतात. जेव्हा महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणामुळे या ठिकाणी बंद असतो त्याच वेळेस या ठिकाणी तुला गोरगरिबांची पोटं दिसतात, हातावरची पोटं दिसतात. अन्य कारणाने सुद्धा या ठिकाणी बंद होतात, राजकीय कारणामुळे या ठिकाणी बंद होतात, त्यावेळेस मात्र या ठिकाणी तुला त्यावेळेस मात्र तू मूठ गिळून या ठिकाणी गप बसत असतोस. या देशामध्ये कितीतरी गोष्टी आहेत ना, या राज्यामध्ये कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्यावरती या ठिकाणी आज नितांत बोलण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या मालांचे भाव असतील, या महाराष्ट्रामध्ये चाललेली गुंडागर्दी असेल, त्याच्याबद्दल तुला बोलता येत नाही. तुला लय पुळका नाही या महाराष्ट्राचा, तुला लय काळजी नाही या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेची, तुला लय काळजी नाही या महाराष्ट्रातल्या नागरिकांची, तर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये वाढणारी गुंडागर्दी जी आहे ना त्याच्याबद्दल का बोलत नाही? कारण की त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल असणारा तुझा I love you ज्याला तू म्हणतोस ना, तो या ठिकाणी या गोष्टीसाठी ठिकाणी रिस्पॉन्सिबल आहे. तिथं मात्र या ठिकाणी तू ब्र शब्द सुद्धा या ठिकाणी काढत नाहीस. परंतु जेव्हा मराठा समाज आणि मनोज Jarange पाटील यांच्या बाबतीबद्दल बोलायलाच म्हटलं, आमच्या दादाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं की लगेच तुला या ठिकाणी मग मात्र एनर्जी येते तुला. पण तुला पुन्हा एकदा सांगतो, तुझा हिशेब या ठिकाणी निश्चितच चुकता होणार आहे, परंतु सध्या ही वेळ नाही. वेळ आल्यानंतर या ठिकाणी तुला मात्र या ठिकाणी मराठा समाज सोडणार नाही. तुला काय कोणत्या भाषेमध्ये या ठिकाणी सांगावं तेच कळत नाही. तू तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.